नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुणाल सर, Kalptaru Educational Services, Nagpur आणि गडचिरोली. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अडीचशेपेक्षा अधिक NEETमध्ये स्कोर घेणाऱ्या विद्यार्थ्यांना M B B एसची संधी या विषयावर आपण आज एक व्हिडिओ घेतो. मित्रांनो, अ, बऱ्याचशा मुलांना अ, कमी स्कोर आल्यामुळे अ, बरेचसे विद्यार्थी अ, थोडेसे नाराज आहेत की काय होईल काय नाही. तर अडीचशेपेक्षा अधिक गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के M B B एसला जर प्रवेश हवा असेल तर तुम्ही नक्की कल्पतरूला संपर्क करा. अ, तुम्हाला अडीचशेपेक्षा अधिक मार्क घेणाऱ्यांना जर महाराष्ट्रात प्रवेश पाहिजे असेल तर डीम कॉलेज हा एक ऑप्शन आहे. आणि जर तुम्हाला अ, कमी फीजमध्ये साधारणतः अकरा लाखा किंवा साडे अकरा बारा लाखाच्या पर इयर फीजमध्ये जर तुम्हाला अदर स्टेटमध्ये पाहिजे असेल तर उत्तर प्रदेश, बिहार, तामिळनाडू अशा अनेक स्टेटमध्ये आपल्याला संधी आहे. ज्या विद्यार्थ्यांना साडेचारशेच्या वर गुण असतील त्यांना आंध्र प्रदेश, छत्तीसगड, मध्य प्रदेश, अ, तेलंगणा या राज्यामध्ये सुद्धा, कर्नाटक चांगली संधी आहे मित्रांनो. तर ज्या मुलांना मेडिकलमध्ये अ, प्रवेश घ्यायचा असेल M B B एसला आणि ज्यांना फक्त अडीचशेपेक्षा अधिक गुण असेल अशा विद्यार्थ्यांनी अजिबात चिंता करू नका. जर तुमची फुल फीज भरायची तयारी असेल विदाऊट एनी डोनेशन तर तुम्ही नक्की कल्पतरूला संपर्क करा मित्रांनो. कल्पतरू एक फक्त कन्सल्टन्सी फीजवर, एक नाममात्र अ, शुल्कावर तुम्हाला शंभर टक्के प्रवेश मिळवून देण्याची अ, हमी देते मित्रांनो. तर तुम्हाला जर मेडिकलला दोनशे पन्नासपेक्षा अधिक गुण असेल आणि M B B एसला प्रवेश असेल मित्रांनो तर शंभर टक्के ॲडमिशनची आम्ही हमी घेऊ. तुम्ही नक्की संपर्क करा Kalptaru Educational Services. हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अ, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत अ, ही माहिती फॉरवर्ड करा ही रिक्वेस्ट करतो. अ, इथेच थांबतो. All the best. Thank you very much.